आयुक्त महोदयांनी परिवहनच्या संदर्भात अध्यक्ष या नात्याने मला वेळ दिला होता आणि दोन तास जवळजवळ आयुक्त महोदयांशी चर्चा झाली. त्यामध्ये खास करून आमचा विषय होता पेन्शन. गेल्या दोन वर्षापासून आदरणीय या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने ह्या पेन्शनची जी चालना आहे ही त्यांनी दिली की परिवहनच्या कामगारांना, सर्व कामगारांना पेन्शन लागू झाली पाहिजे. याच्यामध्ये काही थोड्या अटी शर्ती त्रुटी काही प्रशासनातर्फे राहिलेल्या आहेत, त्या पूर्ण करत असताना विजय सूर्यवंशी आयुक्त असताना त्या ठिकाणी स्वतः कॉन्फरन्स मिटिंग घेऊन माजी मु आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी माजी आयुक्त आमचे डॉक्टर विजय सूर्यवंशी यांना आदेश दिले होते की या सगळ्यांच्या फायली तयार करून तातडीने मंत्रालय स्तरावर आपण पाठवून याचा सगळा पाठपुरावा करायचा. त्या अनुषंगाने एकोणसाठ क कंत्राटी कामगार होते, त्यांना परमनंट करण्याचा विषय होता. तो आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी त्याचा आदेश काढून सगळ्यांना आदेश देण्यात आलेले आहेत आणि ती मुलं परमनंट झालेली आहेत. आणि आता जवळजवळ पाचशे साडेपाचशे कामगारांचा हा प्रलंबित प्रश्न आहे. याच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही वेळोवेळी प्रयत्न करतो आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी शासन स्तरावर असेल, महापालिका स्तरावर असेल, सगळ्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याच्यातल्या त्या सगळ्या दूर करून तातडीने पेन्शन लागू झाली पाहिजे. थकबाकी जो आमचा चौवेचाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपये थकबाकी आहे महापालिकेकडे, ती एक एक कोटी आम्ही सुरू केलेली आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळे पुन्हा दोन महिन्यापासून त्याच्या काही ऑडिट बाकी असल्यामुळे ते पुढच्या दहा दिवसात होईल असं आयुक्त महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्याचप्रमाणे परिवहन व्यवस्था ही आता नवीन एस पी व्ही जी पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर प्राधिकरण केलेलं आहे, ती एक मोठ्या प्रमाणात ही कल्याण, डोंबिवली, भिवंडी, बदलापूर, अंबरनाथ या उल्हासनगर या सगळ्या क्षेत्रामध्ये परिवहन सक्षम झाली पाहिजे आणि एक चांगल्या पद्धतीने परिवहन चालली पाहिजे, याच्यासाठी त्यांनी चांगले प्रयत्न केलेले आहेत आणि ह्या कामगारांनासुद्धा सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी आजची ही खूप चांगली चर्चा आयुक्त महोदयांनी केली आणि पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये शासन स्तरावर ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्या दूर करून शासनाला प्रस्ताव पाठवणार आहेत.